नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे कमी पैशात कुठली गुंतवणूक करायची आणि कशा प्रकारे करायची. मित्रांनो, मी गुंतवणूक म्हणतोय, ओके. गुंतवणूक आणि बचत यामध्ये फरक आहे. काय फरक आहे बघा. बचत म्हणजे काय की तुम्ही तुमच्या कामातले काही पैसे काढले आणि घरात कुठेतरी ठेवले. समजा घरात तुमच्या गुल्लक आहे, गल्ला आहे, गल्ल्यात टाकले, ठीक आहे, तिथे पैसे राहतात. किंवा तुम्ही ते पैसे वर्षभर एका डब्यात ठेवताय आणि वर्षाच्या शेवटी काढताय, ती काय झाली, ती तुमची झाली बचत. बचत म्हणजे काय, ज्यामध्ये तुम्ही पैसे फक्त सेव्ह करता, हे पैसे वाढत नाही. तर गुंतवणूक म्हणजे काय, गुंतवणूक म्हणजे ते सेव्ह केलेले पैसे तुम्ही अशा ठिकाणी टाकता ज्यामधनं पैसे वाढीस लागेल. फॉर एक्झाम्पल आहे म्युच्युअल फंड, ओके, किंवा एखादी SIP. यामध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तुमचे पैसे वाढतात, त्याच्यामुळे त्याला म्हणतात गुंतवणूक. आता गुंतवणूक आणि बचत मधला फरक तुम्हाला समजलेला आहे, बरोबर. आता बऱ्याच लोकांना अडचण असते. काय अडचण असते की सर मला गुंतवणूक करायची आहे परंतु माझ्याकडे जास्त बॅलन्स नाहीये किंवा जास्त बजेट नाहीये, मग अशा वेळेस कमी पैशात माझ्यासाठी कुठली गुंतवणूक योग्य राहील? ओके, तर अशीच गुंतवणूक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही गुंतवणूक कुठली आहे, कशा प्रकारे आणि कुठल्या कुठल्या ऑप्शनमध्ये तुम्ही करू शकता हे मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. आता कमी पैशात अनेक जणांना वाटतं की गुंतवणूक करावी किंवा अनेक जणांना असं वाटतं की गुंतवणूक करण्यासाठी खूप सारे पैसे पाहिजे, ओके, परंतु तसं नाहीये. तुम्ही कमी पैशात सुद्धा चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता आणि त्याचे भरपूर फायदे घेऊ शकता. हे फायदे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर सगळ्यात पहिली जी गुंतवणूक आहे ती आहे म्युच्युअल फंडची. म्युच्युअल फंड म्हणजे काय की ज्या ठिकाणी तुमचे पैसे हे लागतात शेअर मार्केटमध्ये. आता म्युच्युअल फंड एकाच प्रकारचे नसतात बरं का, आणि SIP mutual fund इथे कॉर्नरमध्ये SIP पण दिलेलं आहे. याचा अर्थ काय आहे की सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, ज्यामध्ये तुम्ही महिन्याला एक ठराविक रक्कम, अगदी आता तर ती 250 रुपयापर्यंत सुद्धा आलेली की 250 रुपयापासनं तुम्ही महिन्याला दर महिन्याला गुंतवणूक सुरू करू शकता, ओके. आणि ही जी तुमची गुंतवणूक आहे ती शेअर मार्केटमध्ये लागते आणि विविध कंपन्यात लागते, ज्याच्यामुळे धोका कमी होतो. आणि ही जी गुंतवणूक आहे ती म्युच्युअल फंडच्या माध्यमातून होते. आता पर्याय तर चांगला आहे, अगदी 500 रुपयापासून पण सुरुवात आहे, बरोबर. बरंच चांगलं वाटतं सगळ्यांना की 500 रुपयापासून सुरुवात म्हटल्यावर अरे वा किती भारी गोष्ट आहे की 500 रुपयापासूनच सगळं होतंय. परंतु वर्षाच्या शेवटी किती साचणार? 12 पंचे 60 म्हणजे 6,000 रुपये तुमचे वर्षाच्या शेवटी साचणार, बरोबर. हे 6,000 रुपये तुम्हाला सफिशियंट आहे का? जर हो असेल हा तर मग 500 रुपयापर्यंत गुंतवणूक करा. आणि जर नाही असेल किंवा मोठी अमाऊंट ओपन करायची असेल, तुम्हाला पाहिजे असेल, मोठी अमाऊंट म्हणजे कशी, फॉर एक्झाम्पल पकडून घ्या की मुलाला आता डिग्रीला ऍडमिशन घ्यायचंय, तुमचा मुलगा लहान असेल त्याला डिग्रीला ऍडमिशन घ्यायचंय कुठल्या इंजिनिअरिंग कॉलेजला किंवा मेडिकलला, अशा वेळेस तुमच्याजवळ 10 ते 12 लाख रुपये असणं अपेक्षित आहे.
मग अशा वेळेस या 500-500 रुपयांनी तुमचं भागणार आहे का? नाही भागणार. परंतु तुम्ही जे छोटे गोल आहे, छोटे गोल म्हणजे कसं की तुम्हाला एखादा गाडीचा हप्ता भरायचा आहे, ओके, म्हणजे जर ते 500-500 रुपये साचवले तर गाडीचा हप्ता एक महिन्याचा 6,000 रुपयापर्यंत असू शकतो, जो तुम्ही भरू शकता. किंवा तुम्हाला घरातली एखादी छोटीशी वस्तू घ्यायची आहे, फॉर एक्झाम्पल ओव्हन घ्यायचं आहे, मिक्सर घ्यायचं आहे किंवा इतर छोटेसे पर्याय जे तुम्हाला करायचे, त्याच्यासाठी तुम्ही 500 रुपयापासून अगदी गुंतवणूक सुरू करू शकता. आणखी एक गोष्ट सांगतो मित्रांनो, जे लोक कमी रुपयापासून गुंतवणूक करताना ते लोक ती गुंतवणूक खूप लवकर सुद्धा काढून घेतात, कारण की पैसे त्याप्रमाणे वाढलेले दिसत नाही किंवा मोठी अमाऊंट दिसत नाही. आता ही अमाऊंट जरी कमी असली आणि तुमचे पैसे तुम्ही जरी अटकवत असला तरी याच्या मागे काही रिस्क आहे. आता ही रिस्क काय आहे? Related to market risk. Related to market risk म्हणजे काय? इराण इस्रायलचं युद्ध झालं, रशिया युक्रेनचं झालं, भारत पाकिस्तानचं झालं. मग अशा वेळेस काय होतं, मार्केटमध्ये शेअर खूप खाली पडतात आणि त्यावेळेस काय होतं की तुमचे म्युच्युअल फंड सुद्धा खाली जातात, ज्याच्यामुळे ते निगेटिव्हमध्ये पण येऊ शकता. म्हणजे तुम्ही जी भरलेली अमाऊंट आहे तिच्यापेक्षा सुद्धा निगेटिव्हमध्ये जाऊ शकता, because mutual fund always subjected to the market risk. Okay, आणि याच्यामध्ये काय की आज तुम्ही म्युच्युअल फंडचा एखादा हप्ता भरला, समजा तुमच्याकडे पैसे आहे 10,000 रुपये महिना तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत आहात म्युच्युअल फंडमध्ये, तर ज्यावेळेस तुम्ही 10,000 रुपये महिना भरताय आणि तुम्हाला काही होतंय तर पुढचे म्युच्युअल फंडचे हप्ते कोण भरणार ना, बरोबर ना? तुम्हाला काही होतं इन the sense तुमचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यानंतर तुम्हाला किंवा मृत्यू झाला, घरच्या कर्त्या पुरुषाची जर मृत्यू झाली, तर अशा वेळेस आपल्या फॅमिलीला काहीच सिक्युरिटी नसते. त्यावेळेस म्युच्युअल फंडमध्ये आपण जे 10,000 रुपये टाकले ना, ते 10,000 रुपये ते ज्यावेळेस ची कंडिशन असेल, म्हणजे पॉझिटिव्हमध्ये असेल निगेटिव्हमध्ये असेल, त्याच्यावरती जेवढं व्याज जमा झालं असेल तेवढे पैसे आपल्या परिवाराला मिळत असतात. ही त्यामध्ये रिस्क येत असते. त्याच्यानंतर आता जर रिस्क नसेल पाहिजे, ही रिस्क नाही पाहिजे तुम्हाला, तर या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे गुंतवू शकता. कशामध्ये? FD मध्ये. परंतु FD मध्ये काय अडचण आहे सांगू का, की सुरक्षित गुंतवणुकीचा चांगला पर्याय आहे आणि याच्यात तुम्हाला निश्चित व्याज मिळतं. म्हणजे बँकेने सांगितलं ना 6%, 5.5%, तर बँक तुम्हाला 5.5-6% देणारच देणार. परंतु FD तुमच्या कमी अमाऊंटची होत नाही ना, तुम्हाला कमीत कमी म्हणतो 20-1 हजार रुपये, 10-1 हजार रुपये तर लागतील, ॲट अ टाइम लागतील, जेणेकरून FD करावी. ओके, दुसरी गोष्ट अशी आहे की बँकेमध्ये तुमचे फक्त 5 लाख रुपये सुरक्षित आहे. किती? 5 लाख रुपये सुरक्षित आहे, त्यापेक्षा जास्त अमाऊंट नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही जर FD 5 लाखापेक्षा जास्त किंवा गुंतवणूक 5 लाखापेक्षा जास्त तिथे ठेवत असाल तर त्या पैशाला तुम्हाला अडचण आहे, हे पण लक्षात ठेवा.
बरेच जण ज्यांचं वय जास्त आहे किंवा ज्यांना रिस्क घ्यायची नाही त्यांच्यासाठी FD हा सुरक्षित पर्याय आहे. हा पर्याय सोडून अजून भरपूर पर्याय आहे आणि आपली कमी पैशातली गुंतवणूक मी तर आणखी अगोदर सांगितलेलीच नाहीये. सांगण्या अगोदर आपल्या चॅनलचं नाव आहे Paisa Zala Motha सुरक्षित गुंतवणूक. हा माझा पर्सनल व्हॉट्सअप नंबर आहे, हा कॉलिंग नंबर पण आहे आणि मी फायनान्शियल कन्सल्टंट आहे. तुम्हाला जर पर्सनल फायनान्शियल कन्सल्टन्सी पाहिजे असेल संपूर्ण गुंतवणुकीसाठी आणि आर्थिक नियोजनासाठी तुम्ही मला कॉल करू शकता. ओके, आता हे झाले दोन मार्ग. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण की याच्यानंतर मी खूप चांगले चांगले व्हिडिओ अपलोड करत आहे, सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. स्टॉक मार्केट, ओके, खूप चांगली गोष्ट म्हणजे कमी पैशातली गुंतवणूक स्टॉक मार्केट. आणि ही गुंतवणूक एक लक्षात घ्या, ही गुंतवणूक दीर्घकालीन गुंतवणूक असेल तरच चांगल्या प्रकारे फायद्यात राहते. म्हणजे काय की जे तरुण लोक आहेत ज्यांना रिस्क घेतला तरी चालतो, धोका घेतला तरी चालतो, तर अशा लोकांनी चांगल्या कंपन्यांचे शेअर घेऊन ठेवायचे दीर्घकाळासाठी, ज्याच्यामुळे आपल्याला खूप चांगल्या प्रकारे रिटर्न मिळू शकते आणि अधिक अधिक त्याचा इंटरेस्ट मिळू शकतो आणि जी किंमत वाढ होतीये शेअरची त्याचा पण फायदा मिळतो. यात शेअरची किंमत अगदी 100 रुपयापासून सुरू होते. आता तुमच्या मनावर असते एक घ्यायचे की 10 घ्यायचे, ओके, मग या प्रकारे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. परंतु याच्यात तुम्हाला माहिती असणं, ज्ञान असणं गरजेचं आहे, नाहीतर यामध्ये सुद्धा लाखाचे 12,000 होतात. मग अशा वेळेस या ज्या स्कीम मी आतापर्यंत सांगितल्या कमी पैशाच्याच आहे, ओके, तुम्हाला परतावा पण चांगला देऊ शकता, परंतु यांच्यासाठी प्रत्येकासाठी टर्म अँड कंडिशन्स ॲप्लिकेबल आहे. ओके, आता एक सिंपल क्वेश्चन मला तुम्हाला विचारायचा आहे, तुम्हाला किती पैसे पाहिजेत, किती पैसे साचवायचे आहेत? ओके, कुठलं पण एक तुमचं गोल असेल, फॉर एक्झाम्पल मुलीचं लग्न असेल, मुलाचं शिक्षण असेल, घर घ्यायचं असेल किंवा परदेशवारी किंवा इतर कुठलं असेल, तुम्हाला किती पैसे साचवायचे आहे किंवा इथून पुढचे 10 वर्ष 20 वर्षानंतर तुम्हाला किती पैसे पाहिजे? तर इथे ऑप्शन आहे 10 लाख, 25 लाख, 50 लाख किंवा 1 करोड. आणि काय करा माहिती आहे का, तुम्हाला किती पैसे साचवायचे आहे याचे कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या मला. 10 लाख साचवायचे की 25 लाख साचवायचे किंवा आणखी जास्त. ओके, एवढं तुम्हाला जर कमेंट केली, कमेंट नंतर तुमच्यासाठी आणखी एक क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे लगेच कमेंट करा, लगेच कमेंट करा. आता जर तुमचं उत्तर 50 लाख आहे, जर तुमचं उत्तर 50 लाख आहे तर हे 50 लाख रुपये साचवण्यासाठी तुम्हाला किती गुंतवणूक महिन्याला करायला पाहिजे?
50 लाख रुपये साचवण्यासाठी पुढील 10 वर्षे समजून घ्या, पुढील 10 वर्षे किती गुंतवणूक करायला पाहिजे. ओके, आता याचं पण सुद्धा उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका. कमेंट बॉक्समध्ये याच्यासाठी टाका कारण की ज्या वेळेस तुम्ही हे उत्तर टाकताय त्यावेळेस तुम्हाला स्वतःला रिअलाइज होतंय, स्वतःला समजतंय की मी जी कमी पैशाची अमाऊंट करायलो बचत किंवा गुंतवणूक, ती गुंतवणूक आणि बचत मला किती रिटर्न देऊ शकते किंवा भविष्यात त्याचे किती पैसे होऊ शकतात. काय होतं, तुम्ही भरपूर यूट्यूबवर व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला वाटतं की 2000 रुपयात करोडपती व्हायचं, परंतु प्रत्यक्षात तसं व्हायला किती वेळ लागेल, बरोबर ना? यासाठी पण काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. मग तुम्हाला जेव्हा समजतं की नाही, मी जी गुंतवणूक करतोय ती सफिशियंट नाही, पुरेशी नाही, जास्त करावं लागेल, त्यावेळेस ॲटोमॅटिकच तुम्ही ती गुंतवणूक वाढवायला सुरुवात करत असता. आता पैशाचा एक पॉईंट आहे. पैशाचा पॉईंट काय आहे, तुम्हाला जर अमाऊंट कमी ठेवायची आहे ना, जसं की आपण व्हिडिओच्या पहिलेच बघितलं की कमीत कमी पैशातली गुंतवणूक कुठली, गुंतवणूक पण बघितल्या. आता या पैशाचा पॉईंट काय आहे, तुम्हाला जर अमाऊंट कमी ठेवायची आहे ना, मग ती लॉंग टर्मसाठी ठेवा. लॉंग टर्म म्हणजे किती वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष, अशा प्रकारे तुम्ही कंटिन्युअसली भरत राहा. ओके, आणि तुम्हाला जर जास्त अमाऊंट पाहिजे आहे ना, तर तुम्हाला हाय अमाऊंट ठेवावं लागणार शॉर्ट टर्मसाठी. आता शॉर्ट टर्म म्हणजे काय, कमीत कमी 10 वर्ष. ओके, तुम्ही म्हणा शॉर्ट टर्म म्हणजे लगेच 5 वर्षात आणि 7 वर्षात, होत नाही, कारण की कंपाऊंडिंग जी आहे ती 8 वर्षानंतर सुरू व्हायला सुरुवात होते. ओके, कंपाऊंडिंग 8 वर्षानंतर सुरू झाली, त्यावेळेस तुम्हाला काय मिळणार की कमीत कमी वेळेत तुमची जास्तीत जास्त अमाऊंट एक्सपोनेन्शियली वाढणार आहे. ओके, आता तुम्ही जर तरुण आहात किंवा तुम्हाला लहान मुलं आहेत 5 वर्षाच्या आतील, 10 वर्षाच्या आतील, तर तुमच्यासाठी नक्कीच मुलांसाठी आम्हाला काहीतरी करायचं आहे किंवा मुलाचं शिक्षण आहे, मुलाची नोकरी आहे, मुलीचं लग्न आहे किंवा पुढे जाऊन काहीतरी व्यवसाय करायचा आहे, त्यासाठी मोठी रक्कम जमवायची आहे. कशी जमवायची, किती जमवायची, असं खरंच काही तुम्हाला करता येईल का? तर हो, करता येईल. 1 कोटी रुपये मी तुम्हाला गॅरंटीने देऊ शकतो, ते सुद्धा टॅक्स फ्री. मित्रांनो, तुम्ही FD मध्ये इन्व्हेस्ट करताय, त्याला टॅक्स लागणार. तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करताय, म्युच्युअल फंडमध्ये जर तुमचे 1 करोड झाले ना, तुम्हाला फक्त 60 लाख रुपयेच मिळणार, कारण की 40 लाख रुपये त्या ठिकाणी एकूण 39%चा तुमचा टॅक्स स्लॅब आहे. ओके, मग अशा वेळेस ही रक्कम तुम्हाला फक्त 60 लाख रुपयेच मिळणार. जी तुम्ही वर्षभर, जी तुम्ही एवढे वर्ष गुंतवणूक केली होती ती काही न करता ती रक्कम टॅक्सच्या माध्यमातून जाणार आहे. परंतु मी जी गोष्ट आता सांगणार आहे त्यामध्ये 1 करोड रुपये गॅरंटीने मिळणार आहे, टॅक्स फ्री मिळणार आहे, सुरक्षा कवच सुद्धा मिळणार आहे आणि याचे फायदे काय हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओचं टायटल होतं कमी पैशात, तर कमी पैशात सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी ही जी अमाऊंट आहे डेली सेव्ह, इथे जिथे माझा माऊस फिरतोय ना या ठिकाणी बघा, डेली सेव्ह म्हणजे रोज तुम्ही जर 136 रुपये, आता जो बांधकामाचा बिगारी असतो, बिगारी कोण असतो की जो मिक्स सिमेंट कॉन्क्रीट मिक्स करतो आणि तो उचलून देतो, त्या माणसाला आपण बिगारी म्हणतो. तो माणूस असू द्या किंवा एखादा साधारण काम करणारा माणूस असू द्या, 700 रुपये रोज एवढा रोज तो घेऊ शकतो किंवा सध्या सुद्धा घेतोय. मग 700 रुपयामधनं 136 रुपये वाचवणं सोपं आहे, बिलकुल सोपं आहे. अगदी घरातले जर दोघं जण कामाला असतील तर 273 रुपये वाचवणं सुद्धा सोपं आहे. हा तुम्हाला डेली वाचवायचे आहे. आणि त्यानंतर तुमचा पगार चांगला असेल, मिडल क्लास असाल, अप्पर मिडल क्लास असाल किंवा तुम्हाला अपेक्षा एवढ्या पैशाची असेल, हे बघा जर तुम्ही 136 रुपये दररोज वाचवताय 10 वर्षापर्यंत, तुम्हाला 20व्या वर्षी 11,82,700 म्हणजे जवळपास 12 लाखाच्या आसपास ही अमाऊंट मिळणार आहे, ती सुद्धा कम्प्लिटली टॅक्स फ्री. एवढेच फायदे नाहीये, अजून आहे, मी सांगतोय. 273 रुपये जर तुम्ही इन्व्हेस्ट करताय तर डेली, तर तुम्हाला एक 24 लाखाच्या आसपास, 410 असेल तर 36 लाखाच्या आसपास आणि 547 असेल तर 48 लाखाच्या आसपास, 48,85,000 म्हणजे 49 लाखाच्या आसपास तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळतात. आता 1 करोडसाठी जवळपास ती 850-900 रुपयाची अमाऊंट येते. जर तुम्ही डेली तेवढे सेव्ह करू शकत असाल तर तुम्हाला 20व्या वर्षी गॅरंटीने 1 करोड रुपये मिळणार आहे. बरं, ही गोष्ट कोणासाठी आहे? ही आहे तुमच्या मुलांसाठी, ही आहे तुमच्या स्वतःसाठी सुद्धा. ओके, जेव्हा तुमचा मुलगा आता जर लहान असेल, तुम्ही त्याच्यासाठी गुंतवणूक करू इच्छिता, म्हणजे 10 वर्षाचा आतील असेल, तर मग त्यावेळेस ही जर गुंतवणूक केली तर त्याला 20व्या आणि 30व्या वर्षी खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. तुम्हाला वाटतं ही मला जर 50 लाख रुपये एकदम मिळत आहे आणि ते मला एकदम घ्यायचे नाहीये, तर तुम्ही डिवाइड करून सुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यावर व्याज तयार होत राहतं आणि त्याच्यावर व्याज मिळत राहतं. ओके, आता याच्यात फायदे काय काय आहे? जे इतक्या वेळचा मी जो फायदा सांगतो ना, सगळी अमाऊंट टॅक्स फ्री आहे. दुसरी गोष्ट आहे, तुम्ही तुमच्या जर बाळाच्या नावावर काढताय, मुलाच्या नावावर काढताय, तर त्याचा पण इन्शुरन्स निघतो. ठीक आहे, आता तुम्ही आई वडील आहेत, तुम्ही पैसे भरताय तर तुम्ही सुद्धा भरू शकता आणि आजी आजोबा सुद्धा भरू शकता. आता बघा, आई वडील सुद्धा भरू शकता आणि आजी आजोबा सुद्धा भरू शकता. इन केस जो भरतोय म्हणजे आजी आजोबाच्या नावाने काढली किंवा आजी आजोबांनी आपल्या नातवासाठी काढली, जर आजीचा किंवा आजोबाचा मृत्यू झाला तर त्यावेळेस पुढचे कुठलेही प्रीमियम भरायची गरज नाही, प्रीमियम पूर्णपणे बंद होतील आणि मुलाला जो बेनिफिट्स मिळायचा आहे तो मिळणारच मिळणार आहे. म्हणजे जी काय अमाऊंट 48 लाख 35 लाख ही जी अमाऊंट आहे ती मिळणारच मिळणार आहे. मित्रांनो, याच्यात अजून बरेचसे फायदे आहे, परंतु हे फायदे सगळे इथे ऑलरेडी 15 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे, समजून सांगणं शक्य नाही. त्यामुळे तुम्ही मला व्हॉट्सअप करा, माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला ऑलरेडी दिला आहे. आणि तुम्हाला ही सुद्धा गुंतवणूक जास्त वाटत असेल तर वार्षिक 25 ते 30 हजार रकमेपासून सुद्धा तुम्ही सुरू करू शकता, म्हणजे 2000 रुपये महिन्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता. ती कशी करू शकता याची पण माहिती तुम्हाला मिळत राहील. ही माहिती मिळवण्यासाठी काय करायचं आहे, फक्त एक मेसेज करायचा आहे. एक मेसेज कुठे करायचा आहे हे बघा, हा नंबर आहे 90 21 23 26 63. मेसेज काय करायचा आहे, तुमच्या नावाचा मला मेसेज करायचा आहे, जेणेकरून मी तो सेव्ह करून तुम्हाला माहिती पाठवत राहीन. माझ्या स्टेटसवर ज्या काही गोष्टी येतात त्या गोष्टी पण तुम्हाला दिसत राहील आणि माहिती मिळत राहील. शेवटी इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघताय आणि सबस्क्राईब नाही केलं तर प्लीज करून घ्या, कारण की व्हिडिओ याच्यानंतर येणारे व्हिडिओ खूप चांगले असणार आहे, कामाचे असणार आहे. धन्यवाद.